पूनम गेट परिसरात अतिक्रमित ठरलेली काही खोकी न्यायालयाच्या आदेशानुसार बुधवारी हटवण्यात आली. या कारवाईमुळे हा परिसर काहीसा मोकळा झाला.
जिल्हा परिषदेच्या परिसराला मोठ्या प्रमाणात खोक्यांचा वेढा आहे. तत्कालीन CEO Manisha Avhale यांच्या आदेशानुसार पूनम गेट समोरील काही खोकी पालिकेनं यापूर्वी हटवली होती. यानंतरही ही मंडळी न्यायालयात गेली. दरम्यानच्या काळात ही खोकी पुन्हा अवतरली. इथल्या न्यायालयानं जैसे थे स्थिती ठेवण्याचं फरमान काढलं होतं. याविरुद्ध उच्च न्यायालयात अपील करण्यात आलं. इथंही खोकेधारकांच्या विरोधात निकाल गेला. त्यानंतर मात्र पालिकेनं कोणताही वेळ न दवडता संबंधित खोकी हटवण्याचा पवित्रा घेतला. बुधवारी सकाळी पुन्हा एकदा या खोक्यांवर JCB फिरवण्यात आला. कारवाईमुळं काही वेळ पूनम गेट परिसरात धांदल उडाली. मात्र पोलिसांचा मोठा फौजफाटा असल्यानं सहजपणे अतिक्रमणं हटवण्यात आली. दुसरीकडं विजापूर वेस, बेगमपेठ या भागातही अतिक्रमणांविरुद्ध कारवाई करण्यात आली. काही ठिकाणी झालेला विरोध मोडून काढण्यात आला.
समोरच्या महापालिकेनं सांगितलं की बाबा तुम्ही जैसे ते तसे ठेवा लागले नाही, ते नवीन नवीन खोकी येऊन बांधा लागलेत. आम्ही कोर्टासमोर सादर केले की बाबा आम्ही डागाडुजी केलेले आहे, तिने पाळून गेलेले आहे ना, पडलेले खोके जसं आता पडलेला खोकं आम्ही उभा केलं तर आणि आमचा पुनर्निर्माण केला. मग कोर्टानं सांगितलं तो चालत नाही, जसे ते तसे ठेवा. मग यासाठी आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टात जाऊन ह्या ऑर्डरला चॅलेंज केलं. आपल्या लक्षामध्ये सांगू इच्छितो की आमचा हाय तसं स्टे तर आहे, सध्या स्टे नाही म्हणून नाही. मग हायकोर्टाचा आदेश आला की बाबा तुम्ही आहे ते परिस्थिती तुम्ही ठेवा. तर आम्ही स्वतः सर्वजण मिळून आहे ते 8 जण जे गेले होते, आम्ही सर्वजण ते खोके रात्रीच्या सुमारात काढून घेतले. आमच्या स्वखर्चाने आम्ही स्वतः काढून घेतलेले आहात. आणि राहिलेले जे 5 हे 10-12 खोके जे होते हे लोक हायकोर्टात गेले होते. ह्या कोर्टाचा यांचा काही संबंध नाही.
महापालिकेने कारवाई केलेली आहे आणि सगळ्या दुकानं काढून घ्यायला म्हणून फक्त तोंडी आदेश दिलेले आहेत, परंतु कोणीही आम्हाला नोटीस वगैरे काही न देता अनाठाई कारभार चालू झालेला आहे. कारण प्रत्येक ब्राह्मण बुक्कीचा मार दिल्यासारखा हा प्रकार चालू आहे. गेल्या वेळेसुद्धा बनसोडे साहेबांनी डायरेक्ट JCBने अधिकार चालवून माझे 3 मशीन आणि हे करून 8.5 लाखाचं नुकसान झालं होतं. मी त्यावेळेस बेशुद्ध पण पडलो होतो. सिव्हिलमध्ये पोलीस स्वतः पोलीस मला नेऊन ॲडमिट केलेले होते. त्यावेळेसुद्धा तसं झालेलं, काही त्यांना कारण देता, काही नोटीस न देता त्यावेळेसुद्धा तसंच केले. ह्यावेळेसुद्धा त्यांनी काही नोटीस न देता आमच्यावर कारवाई केले. 8 जणांनी 8 जणांची वेगळी केस होती आणि ह्याच्यात आमच्या 4-5 जणांची वेगळी केस आहे. आता आमची केस सध्या तिथं हायकोर्टामध्ये आहे बोर्डावर. तर त्याला आम्ही ते सांगितलं की 8 जणांचा फेटाळा आहे, पण आमचं 4 जणांचा फेटाळा आहे, तरीसुद्धा तुम्ही सगळेजण काढून घ्या म्हणून आम्हाला डायरेक्ट पाठीमागे लागून काढून घ्यायला सांगितलं.